गोवंडीमधील आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुका यंदा वेगळ्याच कारणाने चर्चेत आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर एकाच कुटुंबातील वडील आणि मुलगा आमनेसामने निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहे. या धक्कादायक राजकीय लढतीमागचं नेमकं कारण काय, पाहूया विस्तारित बातमी.
उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी भेट दिली. ही भेट ठाकरे बंधूंच्या वचननाम्यासाठी अंतिम बैठक म्हणून महत्वाची होती. बीएमसी निवडणुकीसाठी आवश्यक प्रचार रणनीती यावेळी ठरवण्यात आली. ठाकरे युती घोषित झाल्यापासून दोन्ही बंधूंमध्ये वारंवार बैठका होत आहेत. वचननाम्यात मुंबई पब्लिक स्कूल, गोराई धरण, मुंबईतील रस्ते आणि फेरीवाल्यांचे प्रश्न यांसारख्या प्रमुख मुद्द्यांचा समावेश केला जाणार आहे. मुंबई महानगरपालिकेवरील ठाकरेंच्या 25-27 वर्षांच्या सत्तेचा इतिहास लक्षात घेता आगामी वाटचालीचे नियोजन महत्वाचे ठरले. राज ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ठाकरे बंधूंचा हा एकत्रित प्रयत्न मुंबईच्या विकास आणि निवडणुकीच्या रणनीतीत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे.